CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विद्युत वीज केंद्र चे मार्गदर्शन ग्रामस्थांना, वीज वितरण कंपनीतर्फे सूचनांचे पालन, वीज सुरक्षा तक्रारींचे निवारण. तालुक्याला तालुक्याचे ग्रामपंचायतीला उपकार्यकारी अभियंता यांचे गाव भेट. दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते नऊ वाजता गट ग्रामपंचायत नरसाळा, तालुका मौदा अंतर्गत मौदा नरसाळा येथे वीज ग्राहक तक्रार निवारण व वीज सुरक्षा विषयी मीटिंग घेतली आहे. वीज पुरवठा संबंधी तक्रारीचे निवारण करण्यात आले आहे. तालुक्यातील ग्रामस्थांना विविध मार्गदर्शन करण्यात आले. विद्युत विषयी व प्रसंग पर्यायी योजनाची माहिती देण्यात आली. तसेच विद्युत अपघात कमी करण्यासाठी वीज सुरक्षाविषयी माहिती देण्यात आली आहे. या मीटिंगला आदरणीय श्री अजाबजी टेकाम साहेब, सरपंच ग्रामपंचायत नरसाळा, श्री सचिनजी राऊत साहेब, उपसरपंच ग्रामपंचायत नरसाळा, श्री सुभाषजी बाशिंगे साहेब, सदस्य ग्रामपंचायत नरसाळा, श्री परसरामजी घारट साहेब, सदस्य ग्रामपंचायत नरसाळा व सन्माननीय गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.